जखम झाली.
जखम म्हणजे कसं तिथे फाट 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 करते नुसतं. घालून पडले होते. तरी मी साबणाने धुवून काढतो रोज, लायबॉय साबण आंघोळीच्या टायमात.
आलोय हॉस्पिटलला.
पाण्याने धुवायचं नाही,
हा,
हॉस्पिटलला आलोय हॉस्पिटलला.
जखमाला पाणी लावायचं नाही.
अजिबात.
मग काय,
अहो हॉस्पिटलला आलोय मी. बघितलं ना, वडिलांना घेऊन आलोय मी.
पाणी कधी सुद्धा लावायचं नाही. पाणी लावलं की वाढतं.
हां.
आता आंघोळ करताना मग पॅकच केलं पाहिजे.
टावेल गुंडळायचा, टावेल मोठा टावेल गुंडळायचा, पाय असा ठेवायचा ना आंघोळ करायची.
हा, का प्लॅस्टिकची पिशवी घालून करू?
हा, कसं करा ती करा, पण पाय भिजू नका.
बरं वस्तवर.
पंधरा दिवसापूर्वी सर त्यांचा ॲक्सिडेंट झाला, आईचा, वडिलांचा, पोराचा. गाडीवर कुत्रा आडवं गेलं, ती पंधरा दिवस आजारी होते. काय तुम्हाला सांगायचं? आणि आठ दिवसाचा झोपूनच आहे.
आणि नातीचं लग्न झालं, बरं आडवं नाही आलं. माळशिरस तालुक्यात दिली ती नात काळ्यांच्यात. गोळ्या अंग खाजण्याचं निरगुडे डॉक्टरनी दिल्या, पुरंदरेंनी दिल्या, पण अंग खाजायचं काय बंद नाही. पण ह्यांनी जे दिलं तसं नियमाने मी रोज गोळी एक आहे. अंग माझं अजिबात खाजायचं बंद झालं.
झोप आता. झोप.
हो, घरी गेलं ना आराम करायचा. त्यांना पंधरा दिवस झालं बरं वाटत नाही. काय करायचं?
पुरंदरे डॉक्टर म्हणजे खोबरेल तेलाचं सात टिपकं टाकायचं आंघोळीच्या पाण्यात आणि आंघोळ करायची. ती बी प सात दिवस परीक्षा करून बसली.
ए, चल.